संतोष_देशमुख बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना पवन ऊर्जा कंपनीशी संबंधित जबरन वसुलीच्या विरोधामुळे घडल्याचे समोर आले आहे. आज त्या घटनेला जवळपास पस्तीस दिवस उलटले आहेत. या पस्तीस दिवसांमध्ये सर्व स्तरामधून मागणी होत होती की या आरोपींवर म.को.का. म्हणजेच मोक्का या कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा आणि हत्याकांडातील जवळपास सात ते आठ आरोपींवर या कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या हा कायदा चर्चेचा विषय ठरला आहे. त्यामुळे समजून घेऊयात या चर्चेतल्या कायद्याविषयी अधिक माहिती. नमस्कार, मी रामेश्वर जामगे आणि तुम्ही पाहत आहात Vishay charchetla. सुरुवातीला त्या घटनेची पार्श्वभूमी समजून घेऊया. आजपर्यंत आलेल्या माहितीनुसार संतोष_देशमुख यांनी त्यांच्या गावात पवन ऊर्जा प्रकल्प उभारणी दरम्यान काही स्थानिक गुन्हेगारी टोळ्यांकडून होणाऱ्या जबरन वसुलीचा विरोध केला होता. या विरोधामुळे त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष_देशमुख यांचे अपहरण करण्यात आले आणि त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार त्यांच्या शरीरावर छप्पन्न जखमा आढळल्या, त्यामुळे त्यांच्या मृत्यूची क्रूरता स्पष्ट होते. या प्रकरणात मुख्य आरोपींसह इतर काही जणांवर अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर मोक्का म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता समजून घेऊया महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा, ज्याला आपण मोक्का म्हणतो किंवा म.को.का. म्हणतो, तो नेमका काय आहे. गुन्हेगारीचं जग आणि त्यावर अंकुश ठेवण्यासाठी सरकारने आखलेला एक महत्त्वाचा कायदा आहे. मोक्का कायदा एकोणीसशे नव्याण्णव साली महाराष्ट्र सरकारने कायदा आणला. या कायद्याचा उद्देश संघटित गुन्हेगारी टोळ्यांवर नियंत्रण ठेवणे हा होता. मुंबई आणि आसपासच्या भागांमध्ये त्या काळात गुन्हेगारी टोळ्यांचं प्रचंड वाढलेलं अस्तित्व आणि त्यांचे सामाजिक व आर्थिक परिणाम पाहता अशा कडक कायद्याची गरज निर्माण झाली. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट हे संघटित गुन्हेगारी टोळ्यांचा प्रतिबंध करणे हे आहे. मोक्काचा उपयोग हा अनेक मोठ्या टोळ्यांवर कारवाई करण्यात यशस्वी ठरला. मात्र यावर टीकाही मोठ्या प्रमाणात करण्यात आली. पहिली टीका म्हणजे कायद्याचा गैरवापर. काही वेळा राजकीय विरोधक किंवा सामान्य नागरिकांवर मोक्का लावल्याचे आरोप झाले आहेत. त्यानंतर मानवी हक्कांचं उल्लंघन, आरोपींच्या हक्कांकडे दुर्लक्षित केलं जातं असा दावा काही मानवाधिकार संघटनांचा आहे. गेल्या काही वर्षात मोक्का अंतर्गत काही मोठ्या प्रकरणांची नोंद झाली. काही वेळा हा कायदा विवादाच्या केंद्रस्थानी सुद्धा आला. आजही मोक्काचा प्रभाव आणि वापर यावर मोठ्या प्रमाणात चर्चा होत असते.
महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजेच मोक्का अंतर्गत शिक्षेच्या तरतुदी ह्या कलम तीन एक नुसार आजीवन कारावास किंवा फाशीची शिक्षा. यामध्ये संघटित गुन्हेगारीमध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्तींना आजीवन कारावास किंवा विशिष्ट परिस्थितीत फाशीची शिक्षा होऊ शकते. याचे उद्दिष्ट गंभीर गुन्ह्यांवर कठोर कारवाई करून संघटित गुन्हेगारीला मुळातून नष्ट करणे आहे. यामध्ये कलम तीन दोन नुसार हे गुन्हेगारांचे नेते किंवा प्रमुख यांच्यासाठी कायदा आहे. यामध्ये संघटित गुन्हेगारी टोळीचे नेते किंवा प्रमुखांना आजीवन कारावासाची शिक्षा आहे. त्याबरोबर कलम चार नुसार मालमत्ता जप्तही केली जाते. गुन्ह्यातून मिळालेली संपत्ती किंवा गुन्ह्यात वापरलेल्या साधनांची जप्ती यामध्ये केली जाऊ शकते. यानंतर कलम तीन चार नुसार गुन्ह्यात सहकार्य करणाऱ्यांसाठी ही तरतूद केलेली आहे. यामध्ये संघटित गुन्हेगारीला सहकार्य करणाऱ्या व्यक्तींना पाच ते दहा वर्षाच्या कारावासाची शिक्षा आणि आर्थिक दंड आकारला जातो. यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे कलम एकवीस नुसार कडक जामिनाची प्रक्रिया. या कायद्याअंतर्गत जामीन अत्यंत कठीण आहे. त्यानंतर कलम सतरा नुसार जबाबदारीसाठी प्रमाणित पुरावे म्हणजे आरोपींवर खटला चालवण्यासाठी पोलिसांना भक्कम पुरावे सादर करणे अनिवार्य आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर म.को.का. हा कायदा खून, अपहरण, खंडणी अशा संघटित स्वरूपाच्या गुन्ह्यांसाठी वापरला जातो. संतोष देशमुख यांची हत्या ही संघटित गुन्हेगारीचा भाग आहे, त्यामुळे त्यांच्या आरोपीवर म.को.का. लावण्याची मागणी मोठ्या प्रमाणात केली जात आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? आरोपींवर आरोप सिद्ध होऊन न्याय मिळेल का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि म.को.का. या कायद्याविषयी तुम्हाला अधिक माहिती असेल तर तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishay charchetla या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.